नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढे काय झाले? संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 12 मार्च 1689 रोजी त्यांचे धाकटे भाऊ राजाराम यांना छत्रपती करण्यात आले. त्यानंतर 13 दिवसांनी म्हणजेच 25 मार्च 1689 रोजी मुघल सैन्याने रायगड किल्ल्यावर हल्ला केला. रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला आणि त्याने संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसुबाई आणि मुलगा शाहू यांना कैद केले होते. परंतु मराठ्यामध्ये फूट पाडण्यासाठी बहादूर शहाने शाहू महाराजांना मुक्त केले आणि त्यांच्यावर दबाव कायम राहावा यासाठी त्यांच्या आईला म्हणजेच येसुबाईंना मात्र कैदेतच ठेवलं. बंदिवासातून सुटल्यानंतर शाहू महाराजांनी मराठा साम्राज्यावर आपला हक्क सांगितला. सुरुवातीला राणी ताराबाईंनी शाहूजींना अधिकार नाकारला होता, पण शाहू महाराज हे संभाजी महाराजांचे पुत्र होते. त्यांना मराठ्यांमध्ये सिंहाचा छावा अशी ओळख होती. लोकांच्या दबावामुळे राणी ताराबाईंना शाहू महाराजांना राजा म्हणून स्वीकारावं लागले. सन 1709मध्ये राणी ताराबाईंनी कोल्हापुरात स्वतंत्र स्वतःचे दरबार स्थापन केले, परंतु तिथेही त्यांना विरोधाचा सामना करावा लागला. राजारामाची दुसरी पत्नी राजसाबाई आणि तिचा मुलगा संभाजी द्वितीय यांनी ताराबाई आणि शिवाजी द्वितीय यांना तुरुंगात टाकले. 1726मध्ये शिवाजी दुसरा तुरुंगात मरण पावले. 1730मध्ये छत्रपती शाहू महाराज भोसले यांनी राणी ताराबाईंची तुरुंगातून सुटका केली. त्यानंतर त्यांना साताऱ्यात राहण्याची परवानगी मिळाली. पण शाहू महाराजांनी ताराबाईसमोर एक अटही ठेवली की कोणत्याही राजकीय प्रकरणात ढवळाढवळ करणार नाही अशी अट होती. महाराज शाहू आजारी पडल्यावर पुन्हा एकदा मराठा साम्राज्याच्या उत्तराधिकाऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला होता. संभाजी दुसरा हा छत्रपती राजाराम महाराजांचा मुलगा होता, पण त्यांनी महाराज शाहूंना गादीच्या अधिकाराबाबत विरोध केला होता. त्यामुळे त्यांना सत्ता देण्यात आली नाही. बऱ्याच घडामोडीनंतर मराठी साम्राज्य सूत्र पेशव्याकडे गेली. या घटनेच्या काही वर्ष आधी 1707 सालीच औरंगजेबाचा मृत्यू झाला होता. त्याही पूर्वी ताराबाईंनी अनेक मुघल सरदारांना लाच देऊन आपल्याकडे वळवून घेतले होते. त्यामुळे औरंगजेबाची खेळी फारशी यशस्वी झाली नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.